नमस्कार. आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी यासाठी यामध्ये असणारे जे दोन पेपर आहेत त्यामध्ये असणारे विषय आणि त्या प्रत्येक विषयाला असणारं वेटेज आज आपण बघणार आहोत. तर पहिली ते पाचवीसाठी म्हणजेच काय तो पेपर फर्स्ट असतो आणि सहावी ते आठवीसाठी पेपर सेकंड असतो. तर यामध्ये एकूण दीडशे मार्काचे प्रश्न असतात आणि प्रत्येकी प्रश्न हा एक गुणांसाठी असतो. तर यामध्ये पाच विषय असतात पेपर फर्स्टमध्ये. पहिला विषय मराठी आहे, जो की तीस गुणांचा आहे. त्या विषयासाठी तीस गुणांचं वेटेज आहे. दुसरा पेपर आहे दुसरा विषय आहे इंग्रजी, तो सुद्धा तीस गुणांच्यासाठी असतो. तिसरा विषय आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, तो सुद्धा तीस गुणांच्यासाठी असतो. चौथा विषय आहे गणित, तोही तीस मार्कांचा असतो आणि पाचवा विषय आहे परिसर अभ्यास, तोही तीस मार्कांचा असतो. असे एकूण दीडशे पैकी पेपर फर्स्ट हा असतो, जो एक पहिली ते पाचवीसाठी ग्राह्य धरला जातो. त्याच्यानंतर आहे पेपर सेकंड, हा सुद्धा दीडशे मार्काचा पेपर असून यासाठीही अडीच तासाचा कालावधी असतो आणि याच्यामध्ये एकूण चार विषय इन्क्लूड असतात. तर पहिला जो आहे इंग्रजी विषय, प्रत्येकी एका प्रश्नाला एक गुण असतो आणि तीस गुणांचा हा विषय असतो इंग्रजी. मराठीलाही तीस गुण असतात. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यालाही तीस गुण असतात. तसेच पेपर सेकंडमध्ये जो आपल्या ग्रॅज्युएशनला जे विषय असतात त्याच्यावरती हा साठ मार्काचा विभागणी केलेली असते. ज्यांचं बी एस सी झालेलं असेल किंवा बी कॉम झालेलं असेल त्यांच्यासाठी गणित आणि विज्ञान हे विषय असतात. तसेच आर्ट्स फॅकल्टीचे असतील तर त्यांच्यासाठी सामाजिक शास्त्रे हा साठ मार्काचा साठ मार्क त्या विषयासाठी दिलेले असतात. अशा पद्धतीने पेपर फर्स्टमध्ये पाच विषय इन्क्लूड आहेत आणि पेपर सेकंडमध्ये चार विषय इन्क्लूड आहेत की पेपर फर्स्ट हा पहिली ते पाचवी म्हणजेच डी एड असणाऱ्यांच्यासाठी आहे आणि पेपर सेकंड हा डी एड असणारे आणि बी एड असणारे दोन्हीही देऊ शकतात. तसेच याच्यामध्ये पहिली ते पाचवीला फक्त डी एड हीच शैक्षणिक पात्रता आहे. सहावी ते आठवीसाठी डी एड आणि बी एड दोघेही देऊ शकतात. तर यामध्ये ग्रॅज्युएशनला असणारा जो विषय आहे तो साठ मार्काचा असतो. बाकी दोन्हीही पेपरमध्ये इंग्रजी, मराठी, बालमानसशास्त्र हे तीनही विषय सारखे असतात. अशा पद्धतीनं पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंडमध्ये कोणते कोणते विषय असतात आणि कोणते विषय किती मार्काला असतात हे आपण आज पाहिलेलं आहे. आता आपण पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंडमध्ये इन्क्लूड असणारे विषय पाहिले. या विषयांवर आधारित अभ्यासपूर्ण व शॉर्ट ट्रिक असणारी एक व्हिडिओ मालिका घेऊन येणार आहोत, जी आपणाला टी ई टी पेपर पात्र होण्यासाठी अतिशय उपयोगी पडेल. तर यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.